सागर बाहुबली कलेक्शन. आमच्या सर्व प्रिय ग्राहकांसाठी आम्ही घेऊन येत आहोत भव्य सेल, सेल आणि सेल.
कुबेर अकॅडमी, मुले मुलीसाठी जिद्द तुमची, प्रयत्न आमचे. प्रवेश सुरू. PSI, STI, तलाठी, ASO इत्यादीवरील सर्व पदाची एकत्रित तयारी. रोज 100% मार्काची टेस्ट, रोज 4 तास क्लास, क्लास, हॉस्टेल, जेवण, लायब्ररी एकाच ठिकाणी. यशाची 100% हमी. अधिक माहितीसाठी संपर्क करा श्री नानासो हंडाळ सर, 8208816784, 9890910541. पत्ता: चौफुला, तालुका दौंड, जिल्हा पुणे, पुणे सोलापूर रोड, चौफुला. जत, जिल्हा सांगली येथे प्राथमिक शिक्षकांचे CBSE पॅटर्नचे प्रशिक्षण सुरू. TV1 मराठीने घेतला प्रशिक्षणाचा आढावा. जत, जिल्हा सांगली येथे गेल्या 3 दिवसापासून जत हायस्कूल जत येथे CBSE पॅटर्नचा प्रशिक्षण शिक्षकांचे या ठिकाणी सुरू झाले असून TV1 मराठीने घेतलेला या शिबिराचा आढावा आपण पाहूया.
या पुलाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. या आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण. तर आता जी चर्चा आपली समोर सुरू आहे ती अशी आहे की CBSE pattern आला म्हणजे नेमका बदल काय झाला. अतिशय चांगल्या वळणावर हे ट्रेनिंग आहे. सरांचं म्हणणं असं आहे की CBSE pattern म्हणजे इंग्रजीतच शिकलं पाहिजे. हे एका अर्थी जरी बरोबर असलं तरी मानसशास्त्र आपलं हे सांगतं की प्राथमिक स्तरावरचं जे शिक्षण आहे ते आपण मातृभाषेतूनच दिलं गेलं पाहिजे. आपण वेगवेगळा अभ्यास करतो, वेगवेगळ्या शिक्षण पद्धती अभ्यासतो. आज सकाळी येताना फिनलंडच्या शिक्षण पद्धतीवरती जरा अभ्यास करण्याचा योग आला. तिथली शिक्षण पद्धती इंग्रजीला आपलंसं करत नाही.
आज नवीन तुम्हाला एखाद्या जपानच्या माणसाशी बोलायचं आहे, समजा आपले साखरे सर आहेत, जपानचा त्यांचा एखादा नवीन मित्र आहे किंवा कामानिमित्त तिथल्या शिक्षण पद्धतीबद्दल त्यांना जाणून घ्यायचं आहे. जपानच्या त्याच्या मित्राला त्यांनी फोन लावला, समजणार आहे काय? तो त्याच्या भाषेत बोलतोय, सर मराठीमध्ये बोलतायत, समजणार आहे? सांगा मोठ्यानं. चुकीचं आहे तुमचं. का सांगतो, आयफोन 16 जो लॉन्च झालाय किंवा मागं सॅमसंगच्या लेटेस्ट फोन मध्ये माणूस ज्यावेळी बोलणार आहे तो ही व्यक्ती तिथून जपानीमध्ये बोलणार आहे, यांना ऐकायला येणार मराठीमध्ये, हे इथून मराठीत बोलणार आहे आणि तिथं ऐकायला जाणार आहे जपानीमध्ये. म्हणजे टेक्नॉलॉजीशी भविष्यवेधी शिक्षणाकडे आपण चाललेलो आहोत. आणि
इयत्ता पहिलीचे हे जे नवीन प्रशिक्षण आम्हा सर्व शिक्षकांना दिनांक 9 ते 11 या 3 दिवसामध्ये देण्यात आलेले आहे. तर यामध्ये बदललेला जो अभ्यासक्रमाचा आराखडा 5+3+3+4 आणि त्यामध्ये जे काही नवीन विषय आलेले आहेत त्या शारीरिक शिक्षणाला आरोग्य व शारीरिक शिक्षण, कला शिक्षणाला कार्यानुभवला कार्यशिक्षण किंवा कलेला कला शिक्षण, हे जे नवीन नवीन म्हणजे बदल झालेले आहेत हे आम्हाला गेले 3 दिवस आमचे जे RP आहेत त्यांनी समजावून चांगल्या रीतीने सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे जे ध्येय, क्षमता यांची सांगड घालून येणाऱ्या नवीन विद्यार्थ्यांना CBSE पॅटर्ननुसार म्हणजे नवीन नवीन कसे अनुभव देऊन विद्यार्थ्यांमध्ये अभ्यासाची ओळख आणि त्यांना न घाबरवता जे काही शिकवायचं आहे हे आम्हाला म्हणजे 3 दिवसात अतिशय उत्तमरित्या RPने आम्हाला सांगितलेले आहे. त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद.
यावर्षी CBSE पॅटर्ननुसार आपल्या स्टेट बोर्डाचा अभ्यासक्रम थोडासा अपग्रेड झालेला आहे. थोडीशी काठीण पातळी वाढलेली आहे. माझी फक्त पालकाकडून एवढीच अपेक्षा आहे की थोडेसे एक्सरसाइज बुक किंवा स्टेशनरी हे जरा जास्त उपलब्ध करून द्यावे लागतात मुलांना CBSEचं ध्येय आपण गाठण्यासाठी. हे सर्वच काही शासनाकडून अपेक्षा करून सर्व चालत नाही. पालकांनी थोडंसं जरी स्टेशनरीसाठी सपोर्ट केला तर नक्कीच आम्ही शिक्षकांनी CBSEचं हे ध्येय पूर्ण गाठू शकतो, एवढंच मला सांगायचं.
सावंत, जत नंबर 1 शाळा या शाळेमध्ये कार्यरत आहे. आज 9 तारखेपासून ते 11 तारखेपर्यंत इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम म्हणजे CBSE pattern जो सुरू राज्य शासनाने केलेला आहे तो पॅटर्न सुरू करण्यासाठी आपल्या जत तालुक्यामध्ये आपण हे प्रशिक्षण इथं जत हायस्कूलमध्ये आयोजित केलं. त्या प्रशिक्षणाची सुरुवात 9 तारखेला झाली. आम्ही वेळेत हजर झालो, परंतु ज्या कालावधी कमी आहे, आम्हाला असं वाटतं की CBSE हे सिलेबस अभ्यासक्रम हे आमच्यासाठी खूप मोठं एक आव्हान आहे. कारण नवीन आव्हानाला सामोरं जात असताना कालावधी हा जास्ती असावा असं वाटत होता, परंतु 3च दिवसात ते आमच्या प्रशिक्षकांनी इतकं सुंदर असं मार्गदर्शन केलं की हा अभ्यासक्रम आपल्याला का शिकवायचा आहे, कशासाठी शिकवायचा आहे, यासाठी दरम्यानच्या काळामध्ये आमचे पंचायत समिती शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी वर्ग सुद्धा इथं येऊन आम्हाला सुंदररीत्या त्यांनी मार्गदर्शन केलं की आपल्याला हे आव्हान कसं पेलायचं आहे आणि या आव्हानाला सामोरं कसं जायचं आहे आणि आपण हे नक्कीच पूर्ण करणार आहोत.
याचा आम्हाला आत्मविश्वास त्यांनी दिला आणि अभ्यासक्रम हा आपल्याला असा शिकवायचा आहे आणि विद्यार्थी असे घडवायचे आहेत. सीबीएसईला सामोरे जाताना न घाबरता आपण यशस्वीरित्या पहिलं पाऊल टाकत आहोत आणि ह्या पहिल्या पावलानेच खरी शिक्षण विभागाची झालेला हा महत्त्वपूर्ण बदल आपल्याला नक्कीच 2026ला पहिलीचा वर्ग पूर्ण जेव्हा होईल तेव्हा आपल्याला नक्कीच परिवर्तन घडलेलं दिसून येईल, एवढं बोलून मी थांबतो.
वेगवेगळ्या चाचण्या परीक्षा आहेत, त्याच्यामध्ये सक्सेस होण्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं योगदान या धोरणानुसार आलेलं आहे. आणि याचं 2000 साली ज्या पद्धतीनं पहिलीपासून इंग्रजी आपल्याकडे आलं, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत, त्याही वेळेला साहेब आले होते. आपलं प्रशिक्षण याच जत हायस्कूलमध्येच होतं. म्हणजे 25 वर्ष आज पूर्ण, 26 वर्ष झाली. आज ही पहिलीचा अभ्यासक्रम सीबीएसई पद्धतीनं बदल झाला आणि याच आपल्या या कुलाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांचा आपण टाळ्या वाजवून या ठिकाणी पवार साहेबांना.
तो बदल या ठिकाणी जे ट्रेनर आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग जिल्ह्याला घेऊन आलेले आहे आणि त्यातील सगळे बारकावे, त्याच्यामध्ये जे झालेले बदल आहेत ते सगळे बदल या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आमच्या बनाळीचे सावंत सर असतील, तोरवे सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी टीम या ठिकाणी कुलाला अतिशय चांगल्या प्रकारचं ट्रेनिंग देतात. ते ट्रेनिंग घेऊन आम्ही निश्चितच 16 तारखेला जूनच्या इयत्ता पहिलीच्या वर्गाला अध्यापन करण्यासाठी तयार होणार आहोत. आपण आलात या ठिकाणी, आपलंही मनोगत व्यक्त केलं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.